जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींचे आता फेब्रुवारीचा 8वा हप्ता आणि 1500 रुपयाचा हप्ता कधी येणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. त्यातच आता आजपासून लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळण्याला सुरुवात झालेली आहे अशी माहिती समोर आलेली आहे. अनेक ठिकाणी या संदर्भातल्या बातम्यासुद्धा आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आजपासून 1500 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे असं समोर आलेलं आहे. मात्र पुढील महिन्यात हा हप्ता वाढणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण राज्य सरकारने यापूर्वी 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. मार्च महिन्यात याबाबतचा मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. सध्या तरी लाडक्या बहिणींना, लाडक्या पात्र बहिणींना 1500 रुपये देण्यात येत आहेत. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. मार्चमध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे, त्यामुळे अर्थसंकल्पातच या निर्णयावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. जर सकारात्मक निर्णय झाला तर मार्चपासून महिलांना 21 रुपये मिळू शकतात. मग अर्थसंकल्प कधी आहे? तर बघा, राज्याचा अर्थसंकल्प जाहीर होणार आहे कधी? तर 3 मार्चपासून अर्थसंकल्प बजेट सुरू होतं. या 3 मार्चला अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. अर्थमंत्री अजित पवार लाडकी बहीण योजनेसाठी वाढीव निधी जाहीर करतात का याकडे आता आमचं पण आणि तमाम महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर त्यातच बघा, आत्ता 9 लाख महिलांना 1500 रुपयाचा हप्ता मिळणार नाही फेब्रुवारीचा. ते कसं, तर लाडकी बहीण योजनेतील महिलांची पात्रता तपासणी अजून सुरू आहे. आतापर्यंत 5.5 लाख अर्ज बाद करण्यात आलेले होते. त्यानंतर अजून 2 लाख अर्ज बाद झाल्याची माहिती आहे. एकूण 9 लाख महिलांना अपात्र ठरवले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे योजनेचा पुढचा हप्ता या महिलांना मिळणार नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे 21 रुपये मिळण्याचा निर्णय झाला तर राज्यातील करोडो महिलांना दिलासा मिळेल. मात्र अंतिम निर्णय 3 मार्चच्या अर्थसंकल्पानंतरच होणार आहे, समोर येणार आहे. त्यामुळे आता आजपासून 1500 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. 8वा हप्ता फेब्रुवारीचा हप्ता 1500 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि मार्चमध्ये आता कितवा हप्ता मिळणार? मार्चमध्ये 3 मार्चला अर्थसंकल्प आहे आणि निर्णय झाले झाले किंवा घोषणा झाले झाले लगेच त्याच महिन्यात 21 रुपये मिळण्याची शक्यता कमी आहे. कारण एप्रिल ते एप्रिल असं आर्थिक वर्ष असतं आणि त्या काळानुसार त्यानुसार हे नियोजन केलेलं जातं. त्यामुळे लाडक्या बहिणींना 21 रुपये मार्चमध्ये मिळणार की एप्रिलमध्ये मिळणार हे 3 मार्चनंतरच स्पष्ट होणार आहे. मात्र आता तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत, पण 21 रुपये लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहेत. तर तुमचं अकाउंट चेक करत राहा, मॅसेज पहा आणि तुम्हाला जर फेब्रुवारीचा 8वा हप्ता आला लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाचा तर आपल्याला कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.